घराबाहेर नाही, घरातूनच यश मिळवणाऱ्या एका महिलेची ही कथा आहे. तरी सर्व महिलांनी शेवटपर्यंत ही कथा पाहावी. खरोखरच जीवनाला नवीन दिशा, नवीन वळण देणारी अशी ही कथा आहे. तर सुरू करूयात. कधी ऐकलंय का, घरात बसलेली बाई म्हणजे निष्क्रिय नाही. ती जग उभारत असते, फक्त वेगळ्या पद्धतीने. आज मी सांगणार आहे एका अशा स्त्रीची गोष्ट, जिला सगळ्यांनी गृहिणी म्हणून पाहिलं, पण तिने स्वतःला उद्योगिनी बनवलं. ही गोष्ट आहे सायलीची. सायलीचं लग्न झालं तेव्हा सगळे म्हणाले, वा, किती शिकलेली, हुशार मुलगी, मोठं करेल ती आयुष्यात. पण लग्नानंतरच्या जीवनाने तिला वेगळाच मार्ग दाखवला. सकाळी 5 वाजता उठून चहा, डब्बा, कपडे, मुलं, सासू सासरे, नवरा सगळ्यांची काळजी घ्यायची आणि शेवटी स्वतःसाठी वेळच नाही. रात्री ती आरशात स्वतःकडे पाहायची आणि विचारायची, मी सायली आहे का अजून, की फक्त कोणाची तरी आई, कोणाची तरी बायको? लोक म्हणायचे, शिकून काय उपयोग झाला, शेवटी स्वयंपाकघरातच तर आहेस ना. असं तिला सगळे लोक बोलायचे. त्या शब्दांनी तिला आतून पोखरलं जायचं. ती मनाला विचारायची, काय झालं माझं शिकून आयुष्यात? काहीच उपयोग झाला नाही. पण तिने उत्तर दिलं नाही, फक्त मनात विचारलं, एक दिवस माझं उत्तर माझं काम देईल. एक दिवस तिची लहान मुलगी विचारते, आई, तू पण ऑफिसला का जात नाहीस? तो निरागस प्रश्न तिच्या हृदयात वीज बनून उतरला. त्या रात्री सगळे झोपल्यावर तिने वही काढली आणि लिहिलं, मी काहीतरी करणार आहे, माझ्या घरातूनच, माझ्या मार्गाने. तिला हस्तकलेची आवड होती. ती लहानपणी कपड्यापासून सुंदर वस्तू बनवायची. तीच तिच्या स्वप्नाची बीज होती. सायलीने मोबाईलवर एक इंस्टाग्राम पेज तयार केलं, साईज क्रिएशन. ती लहान वस्तू बनवायची, राख्या, गिफ्ट्स, बॅग्स, डेकोरेशनचं सामान सर्व काही बनवायची. घरातल्या कोपऱ्यातूनच छोटं दुकान सुरू झालं. पहिल्यांदा तिला मिळाले फक्त 500 रुपये. लोक हसले. घरातले सर्वजण हसले आणि म्हणाले, एवढी शिकलेली मुलगी फक्त 500 रुपये कमवती. इतकं शिकलास आणि आता घरातूनच 500 रुपयाचं काम करतेस. पण ती म्हणाली, हा 500 रुपयाचा ऑर्डर नाही, हा माझ्या स्वप्नाचा पहिला पाया आहे. पहिलं वर्ष सोपं नव्हतं. कधी ग्राहक नाराज, कधी ऑर्डर कॅन्सल, कधी पैसेच मिळाले नाहीत. पण सायलीने हार मानली नाही. तिचा स्वतःवर विश्वास होता. तिने स्वतःवर विश्वास ठेवला आणि हळूहळू काम करत राहिली. कधीही खचली नाही.
ती रात्री मुलं झोपल्यावर ऑनलाईन शिकायची. Digital marketing, photography, social media. एक दिवस तिच्या एका पोस्टने व्हायरल झालं. 10,000 लोकांनी फॉलो केलं आणि पहिला मोठा बल्क ऑर्डर 20,000 रुपयांचा मिळाला. त्या दिवशी ती आरशात उभी राहिली आणि म्हणाली, "सायली, तू जिंकते आहेस." आता घरातलेही बदलले. नवरा म्हणाला, "मी तुझ्यासाठी वेबसाईट बनवतो." मुलं तिच्या फोटोसाठी मॉडेल बनली. घरातला कोपरा आता छोटा ऑफिस झाला. सायली आता दुसऱ्या महिलांना शिकवू लागली. घर बसल्या कमवा, स्वप्न जगा. तिचं ब्रँड साईज क्रिएशन आता साईज स्टुडिओ प्रायव्हेट लिमिटेड झालं. ती आता 10 महिलांना रोजगार देते. त्या सगळ्या म्हणतात, "आमचं आयुष्य बदललं, कारण सायलीने स्वतःवर विश्वास ठेवला." एका मुलाखतीत तिला विचारलं गेलं, "सायली, तुझं रहस्य काय आहे?" ती हसून म्हणाली, "आई म्हणून, बायको म्हणून, सून म्हणून जबाबदाऱ्या सांभाळताना स्वतःची ओळख हरवू नका. कारण स्वप्न केवळ झोपेत पाहायची नसतात, ती उघड्या डोळ्यांनी जगायची असतात. आणि आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपणच धडपड केली पाहिजे, आपणच कष्ट केले पाहिजेत आणि आपणच मनाशी ठरवलं पाहिजे की मला काहीतरी करायचं आहे, माझ्या शिकलेल्या एज्युकेशन केलेलं त्याचा काहीतरी उपयोग करायचा आहे आणि मला काहीतरी जीवनात यशस्वी होऊन मोठं व्हायचं आहे. मित्रांनो, सायलीची गोष्ट फक्त तिची नाही, ती प्रत्येक त्या स्त्रीची आहे जी थोडी थांबली आहे पण अजून हरली नाही. प्रत्येक स्वयंपाकघरात एक कल्पना आहे, प्रत्येक मायेच्या हातात एक शक्ती आहे आणि प्रत्येक स्त्रीत एक उद्योगिनी लपलेली आहे. घरात बसूनही आकाशाला स्पर्श करता येतो. फक्त स्वतःवर विश्वास ठेवा. स्वप्न लहान नसतात, आपला विश्वास लहान असतो. एक पाऊल टाकलत की रस्ता आपोआप तयार होतो. ही होती सायलीची गोष्ट, स्वप्न, संघर्ष आणि विजयाची. तुम्ही पण तुमची गोष्ट सुरू करा आणि नव्या आयुष्याला चांगलं वळण द्या आणि तुमचं आयुष्य चांगलं करा, कारण यशाचं घर आपल्या धैर्यानेच बांधलं जातं. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला शेअर
आणि सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका. म्हणजेच अशा motivational कथा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Okay, bye bye.